जगाच्या पाठीवरची एक अशी देवता आहे भगवान श्री देवादिदेव महादेव. तुमच्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत तुम्हाला जगातली प्रत्येक देवता स्वीकारेल, पण माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याला स्वीकारणारी देवता म्हणजे देवादिदेव महादेव आहे. ज्यावेळेस जीव निघून जातो ना, आपल्याला दिसत नाही, पण तो जीव भटकतो तेरा दिवस. तेराव्याचा कार्यक्रम झाला की तेराव्या दिवसापासून तर वर्षी श्राद्धापर्यंत इथं ब्रह्मांडात कुठेही फिरू शकतो. आणि वर्षीच्या दिवशी पाप पुण्याची गणना होते आणि पुढच्या गतीला तो जीव प्राप्त होत असतो, योग भ्रष्ट व्यक्ती सोडून. मग तो जीव बघतो, ज्यांच्याकरता रात्री बेरात्री हाडाची काड केली, रक्ताची पानं केली, पण यांना माझी काहीच काळजी नाही. काय परी नियम लावले म्हटले समाजातील लोकांनी की एकदा अग्निसंस्कार केल्यानंतर मागं सुद्धा पाहू देत नाही तो घराकडे निघाला की. तो जीव रडतो. ती स्मशानभूमी काय म्हणते माहितीये त्याला? आना तो तुझे यही था प्यारे, लेकिन देर हो गई आते आते. स्मशानभूमी त्याला म्हणते, रडतो कशाला, तू एकटाच आलाय का? प्रत्येकाला इथं एकदा ना एकदा यावंच लागतो, इच्छा असली तरी इच्छा नसली तरी. भगवद्गीता सांगते, वासांसी जीर्णानि यथा विहाय नवाणि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा अन्यानि संयाति नवाणि देही. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये बोलतात, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन ओढीजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. उलट म्हटले तू येण्याकरता उशीर केला, काय कमवलं तुझ्या आयुष्यात रे, तू सांग ना. तुझे पोरं संस्कारित केले, संस्कारित केले असते तर किमान तू मेल्यानंतर लोकांच्या नजरेमध्ये शिल्लक राहिला असता. पण ती स्मशानभूमी बोलते, आना तो तुझे यही था प्यारे, लेकिन देर हो गई आते आते, क्या कमाया तूने जिंदगी में आके, आखिर अपनों ने ही जला दिया तुझे जाते जाते. ज्यांच्याकरता प्रयत्न केला त्यांनीच अग्नी संस्कार केला, निघून गेले. पण म्हटले ऐक, चिंता नको करू, इथं आलाय ना, इथं सुद्धा तू रडू नको. अरे प्रपंचात तुला कोणी समजून घेणार नव्हतं. प्रपंच कशाला म्हणतात माहित आहे? हा कलियुग एवढं विचित्र आहे. परमार्थिक मार्ग जर सोडला तर व्यावहारिक संबंध या परमार्थातला तुम्ही बघा, हा व्यावहारिक संबंध या कलियुगातला बघा. मेल्यानंतर खांद्या दे खांदा देण्याकरता प्रत्येकाची धडपड असते, बरोबर? पण त्याच मरणाऱ्या व्यक्तीला जिवंत आहे तेव्हा फार मोठ्या नितांत आधाराची गरज असते. त्यावेळेस याला आधार देणारा यांच्यापैकी एकही हजर नसतो. कलियुग. म्हटले चिंता नको करू. दरबार में भोले बाबा के दुख दर्द मिटाए जाते हैं, दुनिया से ठुकराए लोग यहाँ सीने से लगाए जाते हैं. ज्याला कोणी स्वीकारत नाही अशा त्या स्मशानभूमीतल्या जीवाला सुद्धा उचलून आपल्या अंतःकरणाला लावणारी देवता म्हणजे भगवान श्री देवादिदेव महादेव आहे. बोला जय श्रीराम. असे देवादिदेव महादेव गुरु स्वरूपामध्ये वंदन केलं. नंतर चौथ्या श्लोकामध्ये वंदन करत असताना शास्त्रकार सांगतात, ऐका, सीताराम गुणग्राम पुण्यरण्या विहारिणो वंदे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कपीश्वरो. कवीश्वर असणाऱ्या महर्षी वाल्मिकांना आणि कपीश्वर असणाऱ्या भक्तवत्सल हनुमंतरायांना चौथ्या श्लोकामध्ये वर्णन करतात. पाचव्या श्लोकाचा विचार घेत असताना गोस्वामी तुलसीदास बाबा बोलतात, उद्भवस्थित संहार कारिणी क्लेश हारिणी सर्वश्रेयस्करी सीताम नतोहम राम वल्लभाम. जगज्जननी आहे माता जानकी माता, तरी सुद्धा मानवी जीवनामध्ये ललाटीचे लिहिले न मोडेगा काही केले, काडे गोरे पण फिटोनेने. विवाह होत असताना राजा रामाशी झाला, कारण त्यावेळेस राम हे राजे होते. विवाह होत असताना राजा रामाशी झाला. राजाचा मुलगा राजा म्हणवला जातो, परंतु काहीच दिवस निघून गेले, वनवासाला जावं लागलं. ललाटीचे लिहिले न मोडेगा काही केले. पण हे असताना सुद्धा एकनिष्ठतेनं वचनबद्ध जगाला कळावं याच्याकरता जगज्जननी माता जानकीच्या स्वरूपामध्ये सामान्य वेशामध्ये अवताराला आली आणि जीवन जगून आपल्याला दाखवली की माणसाचं जीवन कसं असावं, कसं जीवन जगावं. उचित परिस्थितीमध्ये सगळेच आपल्या पाठीमागे असतात, पण ज्यावेळेस पतिदेवान विषम परिस्थिती असते त्या परिस्थितीमध्ये सुद्धा एका अर्धांगिनीनं आपल्या पतीच्या पाठीशी पाठीराखण कशी करावी हे ज्या जगज्जननी मातेनं क्रिया करून दाखवली तिच्या चरणावर त्या ठिकाणी वंदन केलं. सहाव्या श्लोकामध्ये वंदेहम तमशेष कारणम परम रामाख्यमीशम हरीम, हरीला वंदन केलं. कोण श्रीहरी? जे श्रीहरी सत्य तत्वानं एका ठिकाणी आपल्याला नांदताना दिसत असतात. सत्य तत्व श्रीमद भागवतामध्ये सांगितलेलं आहे. जन्मांधस्य यतोन्वयादितरतच्चार्थेष्वभिज्ञस्वराट तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ते सूरयः तेजोवारी मृदाम यथा विनिमयो यत्रोत्रि स्वर्गं मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकम सत्यम परम धीमहि. हे जगत फक्त सत्य तत्वावर अजूनही टिकून आहे. जगाच्या पाठीवर फक्त सत्य तत्व आहे आणि अशा सत्य श्री हरीला वंदन केलं. आणि सातव्या श्लोकामध्ये विनंती करत असताना नाना पुराण निगमागम संमतम यद वर्णन केलं. आणि लोकांनी प्रश्न केला, महाराज रामकथा तर वाल्मिकांनी आधीच लिहून ठेवलेली होती, आता तुम्हाला परत कष्ट घेण्याची आवश्यकता का वाटली? तर तुलसीदास बाबांनी सातव्या श्लोकामध्ये वंदन करून आपल्या अंतःकरणातला भाव प्रगट केला की बाबांनो, ही कथा जगाला आज आनंद देते यात काही नवल नाही, परंतु याच आनंदाचा स्वानंदामध्ये मला विलीन होण्याकरता भाव निर्माण झाला आणि त्या भावाकरता स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा, स्वतःच्या सुखाकरता समाधानाकरता मी या कथेची रचना केली, असं सात श्लोकामध्ये वंदन केलेलं आहे.
सात श्लोकामध्ये वंदन का केलं असेल माहित आहे? याचं सुद्धा गणित आहे. सात श्लोकात वंदन केलं याची सुद्धा सात कारणं शास्त्रकारांनी सांगितली. पहिलं कारण, दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुर. मानवी शरीर अत्यंत दुर्लभ आहे. श्री संत तुकाराम महाराज बोलतात, बहुता दिवसा फेरा आला या नगरा. सकाळी सकाळी काकडा आरतीमध्ये आपण चिंतन ऐकत असतो, नरदेह दुर्लभ दाना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, शतवर्षाची गणना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, त्यामध्ये दुःख यातना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही आठवा मधुसूदना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. अत्यंत दुर्लभ आहेत. म्हणून दुर्लभ असणारं मानवी शरीर प्राप्त झालं, पण प्राप्त जरी झालेलं असेल तरी चिरकाल राहण्याकरता आहे का? प्रत्येकाला सातच दिवसात जन्माला यावं लागतं आणि सातच दिवसात मरावं लागतं. काय झालं, एका गावामध्ये माझं तेरवीचं कीर्तन चालू होतं. माझं म्हणजे तेरवी दुसऱ्याची होती, कीर्तन मी करत होतो मामा. आणि कीर्तन चालू असताना तो भावनिक प्रसंग निर्माण झाला. म्हटलं काय असतं मानवी जीवनामध्ये, सात दिवसात जन्माला यावं, सात दिवसात मरावं. म्हटलं या गावातले लोक सुद्धा सात दिवसाच्या आतच मरतील. बसलेली विचार करायला लागली, कोणा आणलं रे म्हणे याला, आपल्याच घरी जेवण, आपल्याच घरची दक्षिणा, आपल्याच घरी कीर्तन, म्हणतो या गावातले लोक सात दिवसाच्या आत मरतील. पण मी एक निरीक्षण केलं राहुल बाबा, ज्यावेळेस मी बोललो ना या गावातले लोक सात दिवसाच्या आत मरतील, सगळ्यांची चेहरे अगदी पडून गेले, छोटे छोटे झाले खोबऱ्याच्या वाटीसारखे. पण त्या धर्ममंडपामध्ये एक मावशी बसलेल्या होत्या, अत्यंत प्रसन्न चेहरा. ज्यावेळेस मी म्हटलं ना या गावातले लोक सात दिवसाच्या आत मरतील, सगळ्यांची चेहरे उतरलेत, पण मावशी मात्र तेवढ्याच प्रसन्न. मी म्हटलं याला म्हणतात खरं भक्ताचं लक्षण. महाराज बोलतात ना, भक्त ऐसे जाना जे देही उदास, हे खरं भक्त आहेत. म्हटले कीर्तन झाल्यानंतर सगळ्या लोकांची घाई. म्हटले महाराज एवढ्या कमी वयामध्ये एवढं संकलन कुठून केलं हो तुम्ही? काय सुंदर तुमचे शब्द फेक, बोली भाषा, प्रत्येकाला पचेल रुचेल असं तुम्ही बोलतात. दर्शन घेऊ द्या. म्हटलं थोडं थांबा, तुम्ही फॉर्मॅलिटी करताय, औपचारिकता करताय. ज्यावेळेस मी बोललो म्हटलं सात दिवसाच्या आत मरतील, तेव्हा मात्र सगळ्यांचे चेहरे उतरलेत. मला त्या मावशीचं दर्शन आधी घ्यायचंय ज्यांचा चेहरा प्रसन्नच होता कायम. मावशीकडे गेलो, म्हटलं मावशी दर्शन घ्यायचंय. मावशी म्हटलं महाराज तुम्ही कथाकार कीर्तनकार, तुमचं दर्शन आम्ही घ्यायला पाहिजे, आमचं दर्शन कशा करता? म्हटलं मावशी खरं सांगू, ज्यावेळेस मी वाक्य काढलं ना या गावातली लोक सात दिवसाच्या आत मरतील, सगळ्यांची चेहरे उतरली. माझ्याही मनात ते भीती असतेच, म्हटलं कायम प्रवासातच असतो आम्ही. पण तुम्ही एकट्या असे व्यक्तिमत्व या धर्ममंडपात मी बघितलं की हे वाक्य काढल्यानंतर सगळ्यांचे चेहरे पडलेत, पण तुमच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता थोडी सुद्धा कमी झाली नाही, म्हणून तुमचं दर्शन. मावशी म्हटलं महाराज जर या कारणास्तव दर्शन घेत असाल तर मुळीच घेऊ नका. म्हटलं का? मावशी म्हटलं तुम्ही एकदा पुन्हा स्मरण करा महाराज, तुम्ही काय बोलले होते, या गावातली लोक सात दिवसाच्या आत मरतील, मेले तर मेले म्हणे, मी काय या गावची आहे, मी मालेगावून आले म्हणे.
काय करावं आता सांगा. एक प्रमाण देऊ, तुम्ही मालेगावहून या, तुम्ही बुलढाण्याहून या, तुम्ही जालन्याहून या, तुम्ही दाताड्याहून या, जगाचा मालक जरी अवताराला आला ना तर त्याला सुद्धा इथं चिरकाल राहण्याचा अधिकार नाही.
सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का क्या भरोसा है जिंदगी का, क्या भरोसा है जिंदगी का, क्या भरोसा है जिंदगी का। ओ साथ तेरे नहीं वो किसी का, साथ तेरे नहीं वो किसी का, क्या भरोसा है जिंदगी का। आदमी है हकीकत पुरानी, चलते रुकना है इसकी रवानी। आदमी है हकीकत पुरानी, चलते रुकना है इसकी रवानी। फर्ज पूरा करो, फर्ज पूरा करो बंदगी का, क्या भरोसा है क्या भरोसा है जिंदगी का। ओ साथ तेरे नहीं वो किसी का, साथ तेरे नहीं वो किसी का, क्या भरोसा है।
माणसाला सातच दिवसात जन्माला यावं लागतं, सातच दिवसात मरावं लागतं. माणसाचं आयुष्य किती दिवसाचं? सातच दिवसाचं. म्हणून याची जाणीव होऊन द्यावी. सात श्लोकामध्ये वंदन केलं. सात कारणापैकी पहिलं कारण. दुसरं कारण सांगितलं शास्त्रकारांनी. याच्यामध्ये सुरुवातीला वंदन केलेलं सात श्लोक ते मानवी जीवनामध्ये सात कांडांचं दर्शन करतात, निदर्शन करतात. ज्याप्रमाणे भागवतामध्ये स्कंद आहेत त्याप्रमाणे रामकथेमध्ये बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, लंकाकांड, उत्तरकांड या सात कांडांचं प्रतिनिधित्व करण्याकरता सात श्लोकांचं वर्णन. अजून काय कारण? तिसरं कारण सांगतात, संगीत शास्त्रामध्ये सप्तस्वर सांगितलंय, सा रे ग म प ध नि सा. आणि प्रत्येक प्रसंग बदलला की सोरटे असतील, दोहे असतील, चौपाया असतील, सप्तस्वरापैकी कोणत्याही स्वरामध्ये त्याचं गायन उचितच वाटतं, त्याचं प्रतिनिधित्व करता. म्हणून सात श्लोकांचं वर्णन. पुढं अजून कारण काय सांगितलं? ही कथा कधी कोणत्या मुहूर्तावर चालू करायची? तर या कथेला मुहूर्ताची गरजच नाही, जेव्हा चालू त्या टायमाला शुभ मुहूर्त. सात दिवसापैकी कधीही चालू करू शकतात, हे एक कारण सांगितलं. अजून कारण सांगितलं, ही कथा मानवी जीवनामध्ये सात समुद्राच्या पलीकडं असणारी हिच्या कीर्तीची कथा आहे, म्हणून हे एक कारण सांगितलं. आणि सहावं कारण सांगत असताना शास्त्रकार सांगतात, दश अवतारांपैकी सातवा अवतार हा प्रभू श्रीरामचंद्रांचा अवतार आहे, हे त्याचं प्रतिनिधित्व करतात. शास्त्रकार बोलतात, सातवा अवतार आठवा वेडोवेडा, बाप रखुमादेवीवरू विठ्ठलू जवडा. म्हणून सात श्लोक. आणि महत्वाचं सातवं कारण, सात श्लोकांना का वंदन केलं, सुरुवात केली, तर सातवं कारण सांगितलं, ज्ञानाच्या सात भूमिका वेदांत शास्त्रानं प्रमाणित केलेलं आहे. सात भूमिका आहेत ज्ञानाच्या: शुभेच्छा, सुविचारणा, तनुमानसा, सत्वापत्वी, असत्वापत्वी, तुरिया आणि पदार्थ भाविनी. म्हणून ही कथा श्रवण करत असताना सात श्लोकांनी सुरुवात केली. कथा श्रवण करत असताना दोन ठिकाणची प्रीती श्रोत्यांची असणं गरजेचं आहे. एक, या कथेवर नितांत प्रेम असावं. येणाऱ्या सात दिवसामध्ये कथेवर नितांत प्रेम असावं. आणि ज्यांच्या मुखारविंदातून आपण कथा श्रवण करतोय या व्यासपीठाविषयी तुमचं तेवढंच नितांत प्रेम आणि समर्पण असावं. कारण शास्त्रकार बोलतात, माऊली ज्ञानोबाराय बोलतात, प्रेम जयाचे कथेवरी तोची धन्यये चराचरी, रामकृष्ण निरंतरी मुखी आवडी जपतसे. म्हणून सप्तश्लोकाची भूमिका केली.